जय श्रीकृष्ण मित्रांनो, आपण प्रथम श्रीकृष्णाचं नाव घेऊन आपल्या कामाला सुरुवात करू. श्रीकृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोपकुमाराय गोविंदाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः. आपल्या कामाला आपण सुरुवात करूया. आता आपण ही आमचा पेरू आहे. ह्या पेरूची काल आम्ही बांधणी केली आहे. ही बांधणी करायसाठी आम्ही पॉवर टिलरचा वापर केला. पॉवर टिलरचा वापर करून त्या पॉवर टिलरची एका साईडला एका साईडला पाती केली आणि एका साईडला पाती करून एक वेळेस ह्या साईडून मारला मारला त्यावेळेस ह्या साईडला पाती होती आणि फिरून येऊन तिकडून फिरून येऊन माघारी येताना परत ह्या साईडने मारला. ह्या साईडने मारल्यानंतर त्याची पाती इकडं असल्यामुळं त्याची बे माती आणखीन इकडे लागली की असा बेड तयार झाला आपल्या पेरूचा. आणि पे बेडच्या पेरूच्या बेडचा अंतर वरचा कमीत कमी चार फूट असा रुंदीला एक ढांगाचं अंतर असावा असा हे एवढ्या प्रमाणात असा बेड व्हावा. आणि सपाट पद्धतीने सपाट पद्धतीने आणि सात इंच लयत लय सात ते आठ इंच हाईट हा अशा पद्धतीने बेड असावा. आणि पेरूचा बेड असा झाल्यामुळं ह्याची मुळी ह्या पेरूची ह्या पेरूची मुळी ह्या कक्षेतनं खेळून राहते सगळी गुंड. त्याच्यासाठी आपण बेड एवढा सोडलेला आहे बरोबर. आता ह्यातला गॅपची सिस्टीम म्हणलं तर ह्या पेरूतून ह्या पेरूचं अंतर ह्या पेरूतून ह्या पेरूचं अंतर आठ फुटाचं आहे. ह्या पेरूचा आणि ह्या पेरूचं अंतर हे असा बरोबर मधला अकरा फुटाचं अंतर आहे. तर हे असा गॅप ठेवला आणि इथलं मधलं जे रान आहे ते आपण फणून घेतलेलं आहे. नंतर आधी बेड बनवला, त्यानंतर आपण फणून घेऊन मधलं तण ती सगळं संपवायसाठी आपण दोन तीनदा फणून रुटून रान तयार केलेलं आहे.